नमस्कार, मराठी मनोगतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या मनोगताचं नाव आहे वेळेची किंमत. पैसा परत मिळू शकतो, पैसा परत मिळू शकतो, संधी पुन्हा येऊ शकते, पण गेलेला वेळ तो पुन्हा कधीच येत नाही. आपण वेळ वाया घालवतो, जणू काही तो अनंत आहे, पण खरं तर वेळच आपली खरी संपत्ती आहे. पण खरं तर वेळच आपली खरी संपत्ती आहे. दिवस जातो, आठवडा जातो आणि एक दिवस लक्षात येतं, आयुष्य आपली वाट पाहत थांबत नाही. आयुष्य आपली वाट पाहत थांबत नाही. आजचा क्षण उपयोगात आणा, आजचं काम आजच करा, कारण पुढच्या क्षणाचं कोणीच काही सांगू शकत नाही. लक्षात ठेवा, वेळेचा सन्मान करणारा आयुष्याचा मान मिळवतो. वेळेचा सन्मान करणारा आयुष्याचा मान मिळवतो. ऐकत रहा 1 मिनिट 1 विचार मराठी मनोगत. Thank you so much.